मीठ माहिती की मीठ? आई बोला, पटपट बोला, पटपट बोला. हा, मीठ माहिती ना? कशाला म्हणते? मिठालाच मीठ म्हणते. हा, म्हणजे मला काय म्हणायचं होतं, जे कधीच कोणाचं नीट करीत नाही या नाव बरोबर ना? लक्ष देऊन ऐका बरं का. मी कोणाबद्दल सांगणार आहे आता? फक्त मिठाबद्दल सांगणार, ध्यान देऊन ऐका फक्त. हा, काय झालं, फार फार पूर्वी ते समुद्रात होतं. कोण? पटपट बोलायचं बरं, मोठ्याने बोलायचं. हा, मी थोडासा बाहेर आहे ऐकायला. हा हा, काय झालं, समुद्राच्या पौर्णिमेचा दिवस आला आणि पौर्णिमेचा दिवस आल्यानंतर समुद्राच्या पाण्याला उधाण आलं, भरती आली. कोणाला? समुद्राला भरती आली. भरती आल्याच्या नंतर समुद्राचं पाणी वाढत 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 गेलं, लांब गेलं. ते वरती खड्डे खाणलेले होते, त्या खड्ड्याच्या लांब गेलं. पुन्हा थोड्या वेळानं त्याला ओहोटी लागली, पुन्हा समुद्राचं पाणी आत गेलं. पण पण जे पाणी खड्ड्यात गुंतलं ते तसंच गुंतलं ना. त्या पाण्याचा संयोग आला सूर्यप्रकाशाशी आणि त्याचं झालं काय? त्याचं झालं काय? मीठ. आहे कोण? पाणी म्हणजे समुद्र. आता झालंय कोण? मीठ. आता त्या मिठाला पोत्यात भरलं, पोत्यात भरून गाडीत टाकलो. कोणाला? कोणाला? त्याला वाटलं, वा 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 वा, बरं झालं त्या समुद्राचं वाटोळं केलं बाबा, बरं झालं त्याला सोडून दिलं, मला आता गाडी मिळाली बसायला. कोण म्हणतंय? मी कोणाबद्दल सांगतोय? हा, मिठाबद्दलच सांगतोय. हा, चला. पुढे ते मीठ दुकानात आलं. दुकानात आल्यानंतर त्याला दहा रुपये किलो भाव आला. कोणाला? कोणाला? मी कोणाबद्दल सांगतोय? हा, मिठाबद्दल. हा, लक्षात राहू द्या. दहा रुपये किलो भाव. मग तर अजून कॉलर टाईट झाली. कोणाची? बरं झालं बाबा त्याचं वाटोळं केलं त्या समुद्राचं, बरं झालं बाबा त्याला सोडून दिलं. आणि नुसतं त्याला सोडून दिलं, माझं स्वरूप बदललं आणि द्रव रूप असणारा मी स्फटिक रूपाला आलो. आणि त्याला सोडलं, माझं रूप बदललं नाही बाबा, मला आता गाडी मिळाली. अरे गाडी नाही, मला आता भाव पण आला. कोण म्हणते? कोण म्हणते? मग दहा रुपये किलोचं मीठ आमच्या आईनं घरी नेलं. कुठं? आई बोला, कुठं नेलं? घरी नेलं. आणि घरी नेऊन कशाच्या बरणीत ठेवलं? वा वा वा, तुमच्या काचाच्या बरण्या आहेत वाटते. हा, तुम्ही एम I D C शेजारची माणसं. हा, बरोबर बरोबर. आणि त्याच्यात जासूद कंपनी आहे, म्हणजे चांगली माणसं आहेत ना. मग ती काचाच्या बंगल्यात नाही, बरणी बरणी बरणी. आपलं बांगला कुठं, आपली बरणी कुठं? हा, आपलं काय, आपल्या स्वप्नील महाराज गरीब आहे म्हणून आपली गरीब बरणी पण त्या बरणी ठेवलं काय? मग तो मीठ आतल्या आत उड्याच हाणायला लागलं. अरे तुम्ही लयच मोडा मग आवाज चला ना आवाज चला जरा काय नाही नातू हे काय काच्या गुरुचा आहे का काय? पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरूचा तोची जाणे, नाथांची परिभाषा आहे. हा ठीक आहे, टिपणं बसवलेलं नाही. मग ते मिठा विचार करायला लागला, बाबा बरं झालं त्या समुद्राला सोडलं, माझं स्फटिक रूप झालं, मला गाडी मिळाली, मला भाव आला, आता बंगला पण मिळाला. कशाचा? गावकरी. कशाचा? काचाचा. वा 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 वा. कोणाबद्दल सांगतोय? हा मिठाच्या देण्यात येते ना कीर्तन संपेपर्यंत आलं म्हणजे बरे. हा हा पण उद्या काय होणार दुसऱ्या दिवशी त्याला काय माहित. सारखा सारखा पुढं सारखा, मावशांनो सारखा पुढं. दुसऱ्या दिवशी काय होणार त्याला काय माहित. मला सकाळ सकाळ लांब जायचं होतं कार्यक्रमाला. मग आमची आई सकाळ सकाळ लवकर उठली. लवकर उठल्याच्या नंतर आईनं काय केलं, स्वयंपाक भाजी करायची, डबा करायचा मला म्हणून अं, सगळं सामान काढलं आणि नेमकी गेली लाईट, मिक्सर बंद पडला. मग आमच्या आईनं काय केलं, पाटा घेतला, वरुटा घेतला, चांगल्या त्याच्यात हिरव्या लुसलुशीत मार्गासारख्या चार मिरच्या घेतल्या. तुमच्या लुसलुशीत वाकडा तिकडा नाही कुठं. हा चांगल्या लुसलुशीत मिरच्या घेतल्या, पाट्यावरती टाकल्या आणि एवढं एवढं घेतलं बरणीतून. काय टाकलं ना कशात, जसं रागाडलं आग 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 आग. कोणाची कोणाची? मी कोणाबद्दल सांगतोय? आरडायला लागले रे बाबा. संसार दुःख मोड
संसार विश्रांती नाही कोठे, पाठी लागली ओढाळ.
विश्रांती नाही कोठे,
काम क्रोध लोभ पाठी लागली ओढाळ.
दृष्टी देईल
दृष्टी
आरडायला लागलं पाट्याच्या वरुट्याच्या मिरच्याच्या मध्ये रगडलं, आग आग झाली, वरडायला लागलं बाबा संसार दुःख मुळ चोहीकडे. वरडायला लागलं रे बाबा, वरडायला लागलं. आता नुसतं वरडलं नाही, ते मीठ भाजीत गेलं. कुठं गेलं? कुठं गेलं? भाजीत गेलं. भाजी हा खाल्ली. पूर्वीचा काळ होता उगले बाबा, स्वच्छ भारत अभियान नव्हतं. ते सकाळ सकाळ ते शेतात गेलं. कोण कोण? मी कोणाबद्दल सांगतोय? हा, मिठाबद्दलच सांगतोय. हा, आता ते शेतात गेलं. शेतात जाऊन चांगली चांगली मुगी आलती, त्या मुगीत शिरलं. परत ती मुगी खाल्ली. खाल्ल्यानंतर गेली कुठं? परत ते गेलं बाजरीत शिरलं. कोण? चालू झालं मिठाचं. कोणावर तिचा दोष पत्करून म्हटलो बाबा ते चालू झालं कोणाचं? चव्हाणवाडी. कोणाबद्दल सांगतोय? आता मला सांगा, या मिठाचं हे दुःख जर संपवायचं असेल तर काय करावं लागेल? अरे सोपं आहे ना, त्या मिठाला उचला त्या समुद्रात टाकू. प्रमाण देऊन बोलतो, प्रमाण शिरवाय. नव्हे करिता निराळे लवण मिळविता जडे. लवण म्हणजे मीठ पाण्यात मिळालं ते परत सांगायलाच आलं नाही मी, बरोबर ना? तस आपल्यासारख्या सगळ्या मिठांचं हा याला पण मिळवावं लागेल, पण कुठं? देवाच्या स्वरूपाला. देवाच्या स्वरूपाला याला नेऊन मिळवावं लागेल. कारण जोपर्यंत तिथं जात नाही तोपर्यंत याचं दुःख संपणार नाही. कोणाचं? आपलं. आपलं मिठाचं गेलं आता त्याच्या गावाला, हा आपलं आता आपलं घ्या. फार फार पूर्वी समुद्र होता, समुद्राचं मीठ झालं आणि मीठ पुन्हा समुद्राला जाऊन मिळालं, परत मीठ म्हणून शिल्लक राहिलं नाही. तद्वत या विश्वामध्ये फक्त ब्रह्मच होतं, आजही ब्रह्मच आहे. फक्त तुमच्या आमच्या मनातला भ्रम गेला पाहिजे, मग ब्रह्म कळेल. भ्रम भ्रम घालवायला काय करावं लागेल? भ्रांतीपासून हिरतले, गुरुवाक्य मन धुतले आणि आत्मस्वरूपी घातले सहजची. अरे कुणीतरी भ्रम घाला, सोपं बोलू का, मिठाला घेऊन उचलून समुद्रात टाकणारा कुणीतरी भेटावा लागेल. तद्वत तुम्हाला आम्हाला स्वरूपापर्यंत घेऊन जाणारा कुणीतरी भेटावा लागेल. कारण जोपर्यंत तुमच्या आमच्या जीवनात येत नाही ना तोपर्यंत तुम्ही आम्ही कच्चेच आहे. ए कच्चा बे कच्चा हो नर कच्चा बे कच्चा,
कच्चा हो कच्चा, कच्चा हो कच्चा,
ए कच्चा बे कच्चा हो नर कच्चा बे कच्चा,
ए कच्चा हो कच्चा, कच्चा हो कच्चा,
ए नहीं गुरु का बच्चा,
नहीं गुरु का बच्चा,
ए नहीं गुरु का बच्चा,
नहीं गुरु का बच्चा,
ओ नर कच्चा बे कच्चा, ओ नर कच्चा बे कच्चा, ओ नर कच्चा बे कच्चा, ओ नर कच्चा बे कच्चा,
ओ नर कच्चा वे कच्चा, ओ नर कच्चा वे कच्चा, कच्चा वे कच्चा, ओ नर कच्चा वे कच्चा.
ए कच्चा बे कच्चा, ओ नर कच्चा बे कच्चा, कोण? ओ नहीं गुरु का बच्चा. गुरुपुत्र जर नसेल तर उपयोग नाही. अरे ज्यानं चौदाशे वर्ष तपश्चर्या केली, ज्यानं अठरा वेळा यमाला पाठीमागं पाठवलं, ते ज्यावेळेस आईसाहेब मुक्ताईंना शरण जातात त्यावेळेस ते म्हणतात चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि बोधपुत्र झालो मुक्ताईचा. मग आपल्याला नको, आपल्याला अरे आपल्याला सुद्धा कुणीतरी गुरु भेटला पाहिजे. कारण सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय कधी मधी.